बघा, एक वस्तू बाराशे साठ रुपयास विकल्यामुळे तिच्या खरेदी एवढा नफा झाला तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती असा प्रश्न. वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. हा प्रश्न सोडवायचा कसा? प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नाहीत. मित्रांनो, वस्तूची खरेदी किंमत लक्षात घ्या. वस्तूची खरेदी किंमत यक्स समजू. बघा, गणित काय म्हणते, वस्तू बाराशे साठ रुपयास विकल्यामुळे तिच्या खरेदी एवढा म्हणजे खरेदी किमती एवढा नफा झाला तर त्या वस्तूची खरेदीची किंमत किती? नफा जेव्हा होतो तेव्हा विक्री किमतीतून खरेदी किंमत लेकरांनो वजा होत असते. गणित म्हणते वस्तू जेव्हा बाराशे साठ रुपयास विकली तेव्हा वस्तूच्या खरेदी एवढा नफा झाला. वस्तूची खरेदी किंमत यक्स आम्ही गृहीत धरली, इथं वजा यक्स. पुन्हा एकदा, वस्तू जेव्हा बाराशे साठ रुपयास विकली तेव्हा वस्तूच्या खरेदी एवढा काय झाला नफा. खरेदी एवढा नफा म्हणजे हे यक्स नफ्याच्या ठिकाणी सुद्धा मांडा. ओके, आता हे वजा यक्स इकडं अर्थात परस्पर विरुद्ध बाजूने येताना लेकरांनो अधिक स्वरूपात मांडावे लागतात, हा गणितीय नियम. समोर बाराशे साठ, या यक्स आणि यक्स ची बेरीज दोन यक्स बराबर बाराशे साठ. ओके, आता दोन यक्स जर का बाराशे साठ तर यक्स ला एकटं करा, बाराशे साठ कडे जाताना हे दोन आता भागीला स्वरूपात मांडावे लागतात आणि हा भाग द्या बे सख बारा बे तिरी सहा उरलं शून्य त्रेसष्ट वर. यक्सची किंमत सहाशे तीस रुपये आली म्हणजे प्रश्नाचं उत्तर मिळालं. त्या वस्तूची खरेदी किंमत सहाशे तीस रुपये. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके, वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर विचारा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.